शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Santosh Bangar यांचे विचित्र हातवारे पाहायला मिळाले. शासन आपल्या दारी, एकनाथ शिंदे लय भारी असं बांगर यावेळेला बोलताना दिसून आले. तर हिंगोलीतून हेमंत पाटीलच निवडून येणार असं देखील बांगर म्हणाले.
हे जे ठेका धरलेला आहे, सन्माननीय खासदार हेमंत पाटीलचा विजय 2024 ला हा शिवसेना भारतीय जनता पार्टीचा जो भगवा ध्वज आहे, माझ्या सरसेनापती छत्रपती शिवरायाचा जो करकरीत भगवा आहे, हा 2024 ला याच पद्धतीनं हा पठ्ठ्या हा बहादूर विरोधकाच्या ठोकून, एक ध्यानात ठेवा, एकनाथ भाई शिंदे जे काम महाराष्ट्रामध्ये करतायत ना, हे जे तुम्हाला सांगतो की जनसागर जे उलटलं आहे ना, शासन आपल्या दारी आणि एकनाथ शिंदे लय भारी आणि विरोधकाच्या खालून हे जे ठेका धरलेला आहे, सन्माननीय खासदार हेमंत पाटीलचा विजय 2024 ला हा शिवसेना भारतीय जनता पार्टीचा जो भगवा ध्वज आहे, माझ्या सरसेनापती छत्रपती शिवरायाचा जो करकरीत भगवा आहे, हा 2024 ला याच पद्धतीनं हा पठ्ठ्या हा बहादूर विरोधकाच्या ठोकून, एक ध्यानात ठेवा, एकनाथ भाई शिंदे जे काम महाराष्ट्रामध्ये करतायत ना, हे जे तुम्हाला सांगतो की जनसागर जे उलटलं आहे ना, शासन आपल्या दारी आणि एकनाथ शिंदे लय भारी आणि विरोधकाच्या खालून हे जे ठेका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.